नमस्कार मित्रांनो, पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पाचवी ते आठवी सरसकट उत्तीर्ण करण्याचे जे धोरण होतं, म्हणजे पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना जरी पास आउट करण्याची जी पॉलिसी होती, ते धोरण केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने रद्द केलेलं आहे. आता इथून पुढे पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं अनिवार्य असणार आहे. जर तुम्ही परीक्षेमध्ये पास झाला तरच तुम्हाला पुढच्या इयत्तामध्ये प्रवेश मिळणार आहे. नेमकी पॉलिसी काय असणार आहे? पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचं धोरण जे होतं आपल्याकडे एक 2009च्या कायद्यानुसार, शिक्षण कायद्यानुसार विद्यार्थ्यांना आठवीपर्यंत नापास न करणं जे धोरण होतं, ते धोरण केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने रद्द केलेलं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा सर्वात मोठा निर्णय आहे. तर ह्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर शिक्षण क्षेत्रात टीकेचा विषय ठरलेला पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करून पुढच्या इयत्तेत प्रवेश देण्याचे जे धोरण होतं, ते धोरण केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने अखेर रद्द केलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची सरसकट विद्यार्थ्यांना पुढच्या इयत्तामध्ये पाठवण्याचे जे धोरण होतं, विद्यार्थी कच्चा असला किंवा अभ्यासक्रमामध्ये ढ जरी असला तरी त्याला पुढच्या वर्गामध्ये पाठवलं जायचं. जो नो डिटेन्शन पॉलिसी होती, ती पॉलिसी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने कॅन्सल केलेली आहे, संपुष्टात आणलेली आहे. त्यामुळे आता जे विद्यार्थी आठवी ते पाचवीच्या परीक्षेमध्ये नापास झालेत त्यांना पुन्हा एक संधी मिळणार आहे आणि त्या पुन्हा मिळालेल्या संधीमध्ये ते परत नापास झाले तर त्यांना त्याच इयत्तामध्ये राहावं लागेल, पुढच्या इयत्तामध्ये त्यांना प्रवेश मिळणार नाही आहे. तर उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आणि नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढच्या 2 महिन्याच्या आत पुन्हा परीक्षा देता येणार आहे. मात्र पुन्हा अनुत्तीर्ण झाल्यास, नापास झाल्यास त्यांना पुढच्या इयत्तामध्ये प्रवेश मिळणार नाही आहे, त्यांना त्याच इयत्तामध्ये अभ्यासक्रम शिकावा लागेल. तसेच अनुत्तीर्ण झालेल्या कुठल्याही विद्यार्थ्यांना तसेच कुठल्याही शाळेला इयत्ता आठवीपर्यंतच्या कुठल्याही विद्यार्थ्यांना शाळेतून काढून टाकता येणार नाही आहे. म्हणजे जे विद्यार्थी नापास झाले त्यांना शाळेतून काढता येणार नाही आहे, त्यांना त्याच इयत्तामध्ये पुन्हा शिक्षण घ्यावे लागेल. पाचवी ते आठवीच्या विद्यार्थीपर्यंत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. इयत्ता पहिली ते चौथीसाठी हा नियम लागू असणार नाही आहे, त्यासाठी नो डिटेन्शन पॉलिसी जे धोरण असणार आहे. पण विद्यार्थ्यांना पाचवी, सहावी, सातवी, आठवी स्वतः मेहनत करून पास आउट होऊन पुढच्या इयत्तामध्ये प्रवेश मिळवावा लागणार आहे. हा एक चांगला प्रकारचा निर्णय आहे. याच्यामुळे विद्यार्थ्याची अभ्यास करण्याची जबाबदारी फार वाढते, शिक्षकांची पण एक शिकवण्याची जबाबदारी वाढणार आहे. शिक्षण क्षेत्रासाठी एक चांगला निर्णय आहे. सोमवारी हा निर्णय कधी घेण्यात आला?
सोमवारी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने नो डिटेन्शन पॉलिसी संपुष्टात आणत दीर्घकाळापासून सुरू असलेली व्यवस्था बदललेली आहे. 2009 पासून ही व्यवस्था चालू झालेली आहे. शिक्षण हक्क कायदा आपल्याकडे 2009 पासून सुरू झाला आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना यात पुढे ढकलत जाण्याचे जे धोरण होतं ते आता साधारण 15-16 वर्षानंतर संपुष्टात आलेलं आहे. या निर्णयामुळे आता पाचवी ते आठवीच्या वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना नापास केलं जाणार आहे. आता तुम्ही दोनदा संधी मिळणार आहे. म्हणजे हे कसं पॉलिसी आहे, तुम्ही जर पाचवीला असाल, सहावीला असाल, सातवीला असाल, आपली जी साधारण वार्षिक परीक्षा मार्च किंवा एप्रिलमध्ये होते त्या परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तीर्ण व्हावंच लागेल. जर काही विद्यार्थी नापास झालेत तर त्यांना पुन्हा दुसऱ्यांदा संधी देण्यात येईल आणि दुसऱ्यांदा पण ते आणि उत्तीर्ण झाले तर मग त्यांना त्याच इयत्तामध्ये राहावं लागणार आहे, नापास केलं जाणार आहे. मुलांमध्ये शिक्षणाची क्षमता सुधारणे म्हणजे जबाबदारी, मुलापूर्वी अभ्यास करत नव्हते पण आता नापास हे धोरण असल्यामुळे मुलांची अभ्यास करण्याचा कल वाढेल. त्याचबरोबर शैक्षणिक सुधारणा, शैक्षणिक कामगिरी पण सुधारणे, उंचावणे हा ह्यामागे निर्णय घेण्याचं उद्दिष्ट होतं. शिक्षकाची जबाबदारी आता वाढणार आहे, विद्यार्थ्यांची पण जबाबदारी आता वाढणार आहे. त्यांना चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागणार जर पुढील इयत्तामध्ये प्रवेश घेण्यासाठी. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने हा निर्णय घेतलेला आहे आणि याची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष 2025 आणि 26 पासून चालू केली जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.